श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून एकशे आठ प्रदक्षिणा घालायचे. जर एकशे आठ प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान अकरा प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते.
पण आषाढ अमावास्येच्या दिवशी आपल्याला घरात चुकूनही या तीन भाज्याचं सेवन करायचं नाही आहे. जर आपल्याकडनं कळत नकळत या तीन भाज्यांचं सेवन केलं गेलं तर आपल्यावर माता लक्ष्मी रुष्ट होऊन आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल, ज्यामुळे आपल्याला आयुष्यभर भोग भोगावे लागतील, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्येच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो आणि म्हणूनच अमावस्या आली की काही लोकांचं मन हे विचलित होतं. अमावस्याचा त्यांच्यावर खोलवर परिणाम हा होत असतो आणि अशा लोकांवर नकारात्मक ऊर्जेचा प्रभावसुद्धा फारच लवकर होतो. आणि म्हणूनच अमावस्या आली की बरीच लोकं घाबरतात, त्यांना असं वाटतं अमावस्येचा दिवस हा वाईट आहे, पण असं नाही आहे. अमावस्येचा दिवस हा अतिशय शुभ आहे.
जर या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी हे उपाय ठरतात. चतुर्थी, पौर्णिमा, अमावस्या, संक्रांती, अष्टमी, रविवार, श्राद्ध व उपवासाच्या दिवशी तिळाचे तेल, लाल रंगाच्या भाज्या व तांब्याच्या पात्रात जेवण करणे वर्ज्य आहे. लाल रंगाच्या भाज्यामध्ये म्हणजे जसं टोमॅटो आहे, गाजर आहे, बीट आहे, ह्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला चुकूनही अमावास्याच्या दिवशी खायच्या नाही आहेत. आता त्यामध्ये ही अमावस्या आली आहे रविवारी आणि रविवारच्या दिवशी आलं हे खाल्लं जात नाही, म्हणून आपल्याला आल्याचं सुद्धा सेवन हे करायचं नाही आहे. तसंच आपल्याला दीप अमावास्याच्या दिवशी आपण दिव्यांची पूजाही करत असतो आणि त्याचमुळे जे आहे आपल्याला या दिवशी कांदा आणि लसणाचं सेवन हे चुकूनही करायचं नाही आहे. त्याचबरोबर आषाढ अमावस्या आहे आणि हा आहे चातुर्मास. संपूर्ण चातुर्मासामध्ये वांग्याचं सेवन हे केलं जात नाही, म्हणून आपल्याला चुकूनही वांग-, वांग्याचं सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावास्येच्या दिवशी कोबीची भाजी आपल्या घरी घेऊन पण यायचं नाही आणि तिचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे अमावास्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही भोपळ्याचं सेवन हे करायचं नाही. भोपळा आपल्या घरी घेऊन यायचा नाही आहे, त्याचबरोबर तो कापायचा नाही आहे. म्हणजे लाल भोपळा असू दे किंवा दुधी भोपळा, कोणताही भोपळा जो आहे आपल्याला अमावास्येच्या दिवशी खायचा नाही आहे. अमावस्या तिथीला आपण भाताची खीर बनवून जे आपल्या पूर्वजांकरता नैवेद्य हा ठेवत असतो आणि म्हणूनच आपल्याला चुकूनही अमावास्येच्या दिवशी भाताचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच अमावास्येच्या दिवशी आपल्याला पांढऱ्या वस्तूंचं सेवन हे करायचं नाही, जसं की दूध, दही, ताक. त्याचबरोबर जर तुमच्या आजूबाजूला कोणी राहत असेल आणि त्यांनी सांगितलं पांढरी मिठाई तुम्हाला आणून दिली, पेढा आणून दिला, बर्फी आणून दिली आणि सांगितलं माझं प्रमोशन झालं आहे की माझ्या घरी काही हे शुभ कार्य झालेलं आहे म्हणून मी मी मिठाई देतो आहे, पण चुकूनही तुम्हाला ती मिठाई जी आहे खायची नाही आहे. त्यांच्याकडनं घ्या आणि नंतर तुम्ही ती टाकून द्या. कारण असं म्हटलं जातं की अमावास्येच्या दिवशी पांढऱ्या वस्तूंमध्ये फारच लवकर तंत्रक्रियाही केली जाते. बऱ्याचदा काय असतं ना, आपले ज्ञात अज्ञात शत्रू असतात, जी लोकं आपल्या तोंडावर आपल्याशी चांगलं बोलतात पण तीच लोकं आपल्या पाठी आपलं वाईट चिंतत असतात आणि अशी लोकं जी आहे आपलं वाईट करण्याच्या हेतूने पांढऱ्या वस्तू आपल्याला खायला देतात आणि त्यामुळे आपलं अहित हे होऊ शकतं. म्हणून चुकूनही आपल्याला अमावास्येच्या दिवशी पांढऱ्या वस्तूचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच आपल्याला अमावास्येच्या दिवशी दह्याचं सेवन चुकूनही करायचं नाही आहे. कोणी आपल्याकडे मागायला आलं आपल्या आजूबाजूला राहणारे की आम्हाला थोडंसं दही द्या, तर आपल्याला दहीसुद्धा द्यायचं नाही. जर आपण दह्याचं सेवन केलं किंवा आपल्या घरचं दही कोणाला दिलं तर त्यामुळे आपल्याला धनाची हानी होण्याची शक्यता असते.
तसेच दीप अमावास्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांकरता विशेष उपाय करतो, सेवा करतो, दान करतो आणि म्हणूनच आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी चुकूनही मांसाहारचं सेवन हे करायचं नाही. मांस, मच्छी, मटण, मदिराचं आपल्याला सेवन हे करायचं नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या वस्तूंचं सेवन केलं गेलं तर आपल्या जीवनामध्ये पितृदोष निर्माण होण्याची शक्यता असते. आपले पितृ आपल्यावर रुष्ट होतील आणि जर आपल्यावर आपले पूर्वज रु रुष्ट झाले तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. तसेच अमावास्येच्या दिवशी केस किंवा नखं चुकूनही कापायची नाही. जर आप तुम्ही ही चूक केली तर तुमच्या जीवनामध्ये पितृदोष निर्माण होण्याची शक्यता असते. अमावास्येच्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं. त्याचबरोबर अमावस्या तिथीला तुम्हाला कुटुंबिक वादामध्ये पडायचं नाही. असं म्हटलं जातं की जर आपल्या कुटुंबामध्ये भांडणं झाली, कलह झाला तर त्यामुळे आपले पूर्वज नाराज होतात, दुखी होतात आणि म्हणूनच तुम्हाला दीप अमावास्येच्या दिवशी आवर्जून ह्या चुका टाळायच्या. त्याचबरोबर ह्या भाज्यांचं चुकूनही तुम्हाला सेवन हे करायचं नाही आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही कळत नकळतसुद्धा कोणत्याही चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.